नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या Grace sunshine vlogs मध्ये. आज आपण काही टिप्स बघणार आहोत. तर आरोग्यासाठी आपल्याला आपल्या व्य आधुनिक व्यस्त जीवनशैलीमध्ये आपल्याला अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. तर काही घरगुती उपाय पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्याच्या धक धक्काधक्कीच्या आणि व्यस्त जीवनाचा आपण शरीराची योग्य काळजी घेत नाही, त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती कमी होऊन आपण अनेक आजारांना बळी पडतो. बदलत्या ऋतूतही आपल्याला अनेक आजारांचा धोका संभवतो. नेहमी औषध घेतल्याने त्याचाही शरीरावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. मात्र यासाठी काही घरगुती आणि रामबाण उपाय आहेत. तुम्ही याचा उपयोग केल्यास तुम्हालाही आजारांपासून दूर राहता येईल. संसर्गजन्य आजारांपासून स्वतःचं रक्षण संरक्षण करण्याकरिता आपण आजीबाईंच्या बटव्यातील उपाय वापरून पाहायला हवा. आजीबाईंच्या बटवा म्हणजे घरगुती उपाय जे आपल्या आजींच्या पिढीपासून चालत आलेले आहेत. या उपायांमध्ये सर्दी खोकल्यांपासून ते अगदी जखम बरी करण्यापर्यंतचे सर्व रामबाण उपाय असतात. पहिला उपाय, इन्स्टंट कफ सिरप. बदलत्या मोसमात लहान मुलांसह मोठेही आजारी पडतात. या सर्दी खोकल्यावर गुणकारी असा घरगुती उपाय आहे. यासाठी एक ग्लास कोमट पाण्यात तीन ते चार थेंब लिंबाचा रस, एक चमचा मध आणि चिमूटभर दालचिनीची पावडर मिसळा. हे मिश्रण तुमच्या सर्दी आणि खोकल्यावर झट खोकला झटक्यात दूर करेल. दुसरा आहे डार्क सर्कलपासून सुटका. तुमच्यापैकी बहुतेकांनी तुमच्या आजींना काळ्या वर्तुळापासून मुक्त होण्यासाठी तुमच्या डोळ्याखाली बदामाचे तेल लावण्याचा सल्ला देताना पाहिलेले असेल. लहानपणी तुम्ही विचार केला असेल की तेलाचे काही थेंब ते काळे डाग कसे दूर करू शकतात. तर जेव्हा तुम्ही तारुण्यात पाऊल टाकाल टाकले तेव्हा तुम्हाला त्याची जादू जाणवली आणि तोच उपाय तुम्ही स्वतःवर वापरला. फक्त दोन ते तीन थेंब बदामाच्या तेलाचे डोळ्याखाली लावा आणि रात्रभर राहू द्या. तुम्ही फक्त तीन चार दिवसात त्या खोल गडद वर्तुळांचा निरोप घेऊ शकता. तिसरा उपाय, मुरमांपासून सुटका. सध्या बाजारात मुरमावर उपाय म्हणून अनेक उत्पादन उपलब्ध आहेत, पण काही वर्षांपूर्वी म्हणजे तुमच्या आजी तरुण असण्याच्या काळात असे कोणतेही प्रोडक्ट उपलब्ध नव्हते. तेव्हा लोक हा घरगुती उपाय करायचे. यासाठी दोन चमचे दही घ्या, त्यात अर्धा चमचा मध घाला आणि हे मिश्रण मास्क म्हणून चेहऱ्यावर लावा. आता ते धुवा आणि दोनदा पुन्हा करा.
टीप नंबर चार, सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय. लहान मुलं बदलत्या आजारां जास्त आजारी पडतात. अशा परिस्थितीत लहान मुलांना वारंवार बाजारातली औषधं देण्याऐवजी हा रामबाण उपाय करून पहा. यासाठी एक ग्लास गरम पाण्यात जिरे, ठेचलेला गूळ आणि चिमूटभर काळी मिरी मिसळा. हे दिवसातून दोन तीन वेळा ते प्यायल्याने सर्दी आणि फ्लू बरा होतो. टीप नंबर पाच, सुंदर रेशमी केसांसाठी घरगुती उपाय. जुन्या काळी काळी आजसारखे वेगवेगळे प्रोडक्ट उपलब्ध नव्हते. त्यावेळी जुने लोक घरगुती उपाय करूनच केसांची काळजी घ्यायचे. तुम्हीही असं करू शकता. यासाठी खोबरेल तेल किंवा राईचं तेल घेऊन त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस मिसळा. हे तेल केसाला लावा. तीस ते चाळीस मिनिटे तसंच राहू द्या. यानंतर केस माइल्ड शॅम्पू वापरून कोमट पाण्याने धुवा. तर मै मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या ह्या छोट्याशा टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर देखील करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.